नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेमध्ये मोठ्या संकटात सापडलेल्या या नैना आणि सीमा काकूला आता हा पांडुरंग देसाई मदत करताना तुम्हाला दिसणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की मुकादमांच्या बिझनेसला 25 लाखाची ऑर्डर दिलेली असते आणि ही ऑर्डर परेरामार्फत म्हणजे नैनाने दिलेली असते, परंतु त्यांच्याकडे पैसे नसतात आणि हे पैसे ते शशिकांतकडूनच घेणार असतात. परंतु शशिकांत ऐन टायमाला पलटी मारताना दिसतोय. मी स्वतः फ्लॅट बघेल आणि मगच ठरवेल असं तो सांगतोय आणि याचा काही भरोसाच कोणाला नाही आहे. अचानक त्याने पैसे देण्यास नकार दिला तर आमची गोची होईल आणि म्हणूनच आता सीमा काकूने एक खूप मोठा प्लॅन केलेला आहे. शशिकांतने पैसे दिले नाही तर आपण ही ऑर्डर स्वतः मिळवायची असं तिने ठरवलेलं आहे, परंतु तिला ऑर्डर कोण देणार असं नैना विचारते. तेव्हा मग सीमा काकू हा सगळा प्लॅन सगळ्यांना सांगते की आपण पांडुरंग देसाईकडून ही 25 लाखापेक्षा जास्तची ऑर्डर आपण मिळवून घेऊ शकतो. त्यांची इच्छा होती की रमाने ऑफिसमध्ये काम करावं, मगच ते ऑर्डर देणार होते आणि आता रमा ऑफिसमध्ये जॉईन झाले आहे आणि याच गोष्टीचा आपल्याला फायदा होऊ शकतो आणि आता हे 25 लाखाची ऑर्डर मिळवण्यासाठी तिथूनच प्रयत्न करताना तुम्हाला दिसणार आहे.